नमस्कार फ्रेंड्स, माझी मित्रमैत्रिणी, बंधू भगिनी. बघा दुपारचे बारा वाजले आणि बघा पुण्याचं वातावरण कसं झालं आहे. कंटिन्यू दोन महिन्यापासून पाऊस पडतो आहे, म्हणजे जून पूर्ण महिना पावसातच गेला आहे. आता जुलै तो पण संपत येतो आहे, आलाच आहे समजा. आजची पंचवीस जुलै आणि बघा पाऊस. आणि आज श्रावण महिन्याचा पहिला दिवस हा. दुपारचे बारा वाजले तरी पण वातावरण असं वाटते की ना सकाळचे आठ नऊ वाजले. आणि मी सकाळी सहाला उठले तेव्हा पाहते तर वातावरण पूर्ण काळोख होता आणि एकदम सर्वीकडे धुकं पसरलं होतं. आणि माझ्या मुलांना असं वातावरण फार छान वाटते. बघा वरती आहे ना थोडं थोडं ऊन वाटते, मग खालती धुके आणि मग लगेच पाऊस. आणि हे जरा नाही का पाऊस दिसत नाही आहे. ते गावाकडे म्हणतात श्रावण पाळा चालला आहे. आता श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि असं पावसाची येरझारा चालूच आहे. मध्यंतरी मुलाला शाळेत सोडायला गेली मी तर ना खूप जोरात पाऊस सुरू होता. मग आता घरी आले तर रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. आणि पावसाची गंमतच आहे हां, सारखा ये जा करतो आहे. असं वाटते की ना काम करूच नाही, आराम करावं, मस्त ब्लँकेट घेऊन झोपावं, पण काम तर चालूच असतो हो. आणि बघा आम्हाला इथे आहे ना खूप छान दिसतं आहे. मी दहाव्या मजल्यावर राहत असते आणि दहाव्या मजल्यावरून मला आहे ना असा सुंदर नजारा दिसत असतो आणि खूप छान क्षण की पुढे बघायला भेटणार की माहिती नाही, कारण की आता जंगलाचं जंगलच नाहीसं झालं आहे आणि सिमेंटचं जंगल तयार होतं आहे. तरी पण आमच्या साईडला पुण्याला इकडे कात्रज भागला जरा हिरवळ आहे. ते म्हणतात ना की सिमेंटच्या जंगलाआड आम्हाला हिरवळ दिसत असते. आणि हे कंटिन्यू दोन महिन्यापासून बघतोय आम्ही, पाऊस येतोय जातोय, खूप पाऊस पडतोय पुण्यामध्ये. आणि आता श्रावण महिना सुरू झाला आहे, श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आहे आणि त्यात पाऊस अशी हजेरी लावतोय. बघून वाटत नाही दुपारचे बारा वाजले, पण मला आवडलं आहे. बघू आता किती दिवस एवढं चालायचं, असं चालत राहायचं. कपडे वाळत नाही आहे, बाकी सर्व मस्त चाललं आहे. एकच म्हणणं आहे की देवा थोडं ऊन पडू दे, कपडे सुकू दे, घरातलं थोडा कोंदट वास जाऊ दे, मस्त मग छान पावसाळा सुरू झाला तरी चांगलंच वाटतंय. आता उद्यापासून, आजपासूनच देवपूजा वगैरे. आज श्रावणी सोमवार, खूप सारे महिलांचे उपवास असतील. कोणी वरदलक्ष्मीचे उपवास करतो, कोणी ज्योतिपूजन वगैरे करत असतो. मंगळवारी मंगलागौर असते, म्हणून श्रावण महिना मला फार आवडतं. नक्की सांगा कसं वाटलं पुण्यातलं आमच्याकडचं वातावरण. लाईक करा, कमेंट करा, सब सबस्क्राईब करा. नमस्.